दोन्ही उमेदवार दादासाहेबांनी आपणासमोरच त्यांचे विचार मांडले. त्याचबरोबर युवराज निकमही या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी, पत्रकार, या ठिकाणी एकंदर आढावा दादासाहेबांनी ह्या निवडणुकीचा घेतलेला आहे. या निवडणुकीला सामोरं जात असताना जवळपास 9 वर्षांनी ही नगरपालिकेची निवडणूक होत आहे. दादासाहेबांनी सांगितलं रस्त्याच्या संदर्भात रस्त्यांची परिस्थिती ही अडचणीची निश्चित आहे, परंतु अनेक ठिकाणी आपण रस्ते करूनही घेतलेले आहे. म्हणजे असं नाही की सगळेच रस्ते खराब आहेत. ही वस्तुस्थिती आहे की ज्या वेळेला भूमिगत गटारांचं काम झालं त्यानंतर जवळपास 14 कोटी रुपये आणून ते रस्ते आपण दुरुस्त करून घेतले आणि विशेष करून आतील भागातील रस्ते ते आपण दुरुस्त करून घेतले होते की जेणेकरून फारच अडचणीची परिस्थिती त्या भागामध्ये निर्माण झाली होती. काही मुख्य रस्ते केले होते ते पुन्हा आता खराब झाले, ते पुन्हा आता आपल्याला करावे लागणार आहे. आणि एकंदरीतच नगरपालिकेचा विषय म्हटल्यानंतर पाणी, रस्ते ह्याच्यावरतीच जास्ती आणि नागरिकांची नगरपालिकेमध्ये असणारी कामं याच्यावरच सगळा विषय त्या ठिकाणी येत असतो. रस्त्याच्या कामांविषयी नक्की त्यामध्ये लक्ष घालून चांगल्या प्रकारचे रस्ते आणि विशेष करून रस्ते जे घरांच्यापेक्षा वर गेलेले आहेत ते एस्कॅवेशन करून ते घराच्या लेवललाच आणण्याच्या दृष्टीने पहिल्यांदा त्या ठिकाणी पाऊल उचललं जाईल. हे थोडं खर्चिक जरी असलं तरी आज परिस्थिती काय होते आणि अनेक भागामध्ये ती आपण अनुभवतोय की सगळं पाणी घरामध्ये यायला सुरुवात झालेली. हा एक विषय नक्कीच त्या ठिकाणी हाताळला जाईल.
कालच एक आम्ही सांगताना तिथले चव्हाण साहेब त्यांनी रस्ते पहिले घेताना ती आमचा गेट वगैरे त्याचा विचार करून घ्या.
आता ज्ञानेश्वर मंदिरात सगळं पाणी शिरतं, राम मंदिरातही पाणी शिरतं.
हो हो, तेच बरं.
आपण सगळं बघतोय की कशा प्रकारे रस्त्यांची उंची सातत्याने आपण रस्त्यावर त्याच रस्त्यावरती मटेरियल टाकून करत असल्यामुळे होते, त्याचा प्रामुख्याने विचार केला जाईल. परंतु या निवडणुकीला सामोरं जात असताना दादासाहेबांनी सांगितलं फलटणमध्ये 30 वर्षापूर्वी काहीच झालं नाही असं विरोधक म्हणतात, परंतु एक गोष्ट मात्र निश्चित आहे, फलटणसारखा पाणी पुरवठा आपल्याला कुठेही बघायला मिळणार नाही, अगदी पुण्यातसुद्धा नाही. कारण पुण्यातसुद्धा अनेक ठिकाणी मी बघितलं आहे आणि मुंबईतसुद्धा नाही. त्या ठिकाणी टँकरनी पाणी पुरवठा नगरपालिका करत असते. आणि तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत नाही, परंतु टँकर माफिया नावाची त्या ठिकाणी एक वेगळी माफिया पुणे आणि मोठ्या शहरांमध्ये निर्माण झालेली आहे. तो काय आपला विषय नाही, पण फलटणला तशी काही परिस्थिती नाही. कारण रामरायांनी जी काही नळ पाणी पुरवठा योजना त्या काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये नगराध्यक्ष ते असताना तेव्हापासून जी सुरुवात झाली आणि नंतरच्या काळात ती पूर्ण झाली, त्याच्यामुळे आणखी किती लोकसंख्या आहे एवढीच वाढली तरी फक्त वितरण व्यवस्था वाढवावी लागेल अशा प्रकारची एवढी मोठी व्यवस्था त्यांनी करून ठेवलेली आहे.
आणि कॅनॉलचं पाणी असल्यामुळं त्या ठिकाणी महाराजसाहेबांच्या काळातला कॅनॉल आहे, त्यामुळं काही त्याची काय अडचण आपल्याला जाणवत नाही. हा परिसर आणि आमचं एक वेगळंच नातं ह्या ठिकाणी नक्कीच निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी आपणासमोर बोलत असताना मी एकच सांगू इच्छितो की कुठलीही स्थानिक स्वराज्य संस्था आणि विशेष करून नगरपालिका, नागरिकांची अशी अपेक्षा असते की तिथं गेल्यावरती कामं आपली पटकन व्हावीत आणि त्या ठिकाणी भ्रष्टाचारमुक्त हा सर्व कारभार असावा. मलाही कल्पना आहे की नगरपालिकेमध्ये तसं करणं फार मोठ्या मुश्किलीचं असलं, परंतु तुम्हाला नगराध्यक्षपदाचा उमेदवार देताना तो भ्रष्टाचारमुक्त काम करेल एवढं मात्र निश्चित त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. अनिकेत राजे हे 100% स्वतः भ्रष्टाचारमुक्त राहतील आणि नगरपालिकाही करण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करतील एवढा मात्र मी तुम्हाला शब्द देऊ शकतो. मग ह्यातच सगळं तुम्ही बाकीचं ओळख, कारण मी अनेक वर्ष सगळ्याच ठिकाणी अनुभव घेतोय, नगरपालिकेचा घेतला आहे, जिल्हा परिषदचाही घेतला आहे, आणि कसं कशी कामं चालतात, काय चालतात, हळूहळू कसं सगळं उतरणीकडंच सगळं चाललेलं दिसतंय. आणि हे होत असताना त्या ठिकाणी एक सुशिक्षित सुसंस्कृत असा जर उमेदवार आपल्याला मिळत असेल आणि भ्रष्टाचारापासून दूर राहणारा जर उमेदवार मिळत असेल तर तो स्वीकारायचा का स्वीकारायचा नाही आता आपल्याला ठरवायचं. आणि वस्तुस्थिती तुम्हालाही कोणाला नाकारता येणार नाही, अगदी विरोधकांना सुद्धा हे नाकारता येणार नाही. विरोधकांनी छातीवर ठामपणे हात ठेवून सांगावं की आम्ही भ्रष्टाचारमुक्त कारभार देऊ शकतो, सांगू शकणार नाहीत. अनुभव आहेत आपल्याला, त्यामुळं ते सांगू शकणार नाहीत, पण मी मात्र सांगू शकतो, अनिकेत राजेंची मी हमी घेऊ शकतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटी फलटणला एक वारसा लाभलेला आहे, ऐतिहासिक शहर म्हणून फलटणची गणना होते. हा वारसा आपल्याला जपायचा आहे, हे ऐतिहासिक प्रतिमा आपल्याला जपायची आहे आणि त्याचप्रमाणे एक ऐतिहासिक शहर त्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे की जेणेकरून हे महानुभाव पंथाचं तीर्थक्षेत्र आहे, ऐतिहासिक गाव आहे, अनेक मंडळी आज फलटणला आवर्जून मुधोजी मनमोहन वाडा बघायला येत असतात, पुढं गेल्यावरती औंध आहे. ह्या सगळ्याचा एक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे आणि तशा प्रकारची एक दूरदृष्टी असणारा जर उमेदवार आपल्याला मिळाला असेल तर निश्चितपणे त्याच्या ज्ञानाचा फायदा करून आपण फलटणवासियांना एक चांगलं शहर निर्माण करण्याच्या दृष्टीने, कारण भविष्यात आपल्याला थोडा वेगळा विचार करून पुढं जावंच लागणार आहे, वाढ फलटणची करावीच लागणार आहे. एवढे दिवस आपण फलटणची हद्दवाढच झाली नाही, ती केल्याशिवाय आता पर्याय नाही.
आणि हे सर्व करत असताना आज फलटणमध्ये शैक्षणिक असेल, क्रीडा क्षेत्रात असेल, अगदी स्पष्ट सांगायचं तर फलटण आजूबाजूच्या कोणाच्याही मागं नाही, किंबहुना पुढं आहे. क्रीडा क्षेत्रात तर आपण अत्यंत उत्तम त्या ठिकाणी कामकाज करत आहोत. आपल्या आज 3 मुली आज हॉकीच्या भारताच्या त्या ठिकाणी टीममध्ये असलेल्या आपल्याला दिसतात. इतरत्र कुठं आहेत? आज आपल्या अनेक टीम्स आहेत, ह्या विविध खेळांमध्ये अत्यंत वरच्या पातळीवरती खेळत असताना आपल्याला दिसत आहेत. आणि हे सर्व कशामुळे होते की आपण ते घडवून आणतोय. शिक्षणाचा दर्जा आपण ह्या ठिकाणी उंचवलेला आहे, सर्व प्रकारची शिक्षण आज फलटणला उपलब्ध आहेत. ह्या सर्वाचा विचार करून हे सर्व पुढं नेणारा त्या ठिकाणी दूरदृष्टी असणारं नेतृत्व पाहिजे, नगराध्यक्ष पाहिजे. तो विचार करून आपण अनिकेत राजांना आणि त्यांच्या समवेत असलेल्या त्यांच्या सर्वच उभे असलेल्या नगरसेवक नगरसेविका पदासाठी असलेल्या उमेदवारांना, आपल्याकडे दादासाहेब चोरमले आणि सौ निकम वहिनी उभे आहेत, त्यांना या परिसरातून अत्यंत चांगल्या मताधिक्याने आपण मतदान करून विजयी करावं एवढीच विनंती आपल्या सर्वांना या ठिकाणी करतो.
हे उमेदवार असून यांच्या प्रचारात आपल्या सर्वांचे युवा नेते ज्यांनी गेली 30 वर्षे या तालुक्यामध्ये आपल्या जनसंपर्कामधून लोकांची मने जिंकली, ते आपले सर्वांचे आवडते श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर भोईटे साहेब आहेत, नेवसे ॲडव्होकेट नेवसे साहेब आहेत, उमेशजी आहेत, निंबाळकर साहेब आहेत आणि या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर फलटणची ही जी निवडणूक आहे नगर परिषदेची, ती एक आगळ्या वेगळ्या स्वरूपाची निवडणूक आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण का या निवडणुकीमधून आपल्या फलटण शहराचे युवराज आणि श्रीमंत अनिकेत राजे यांचं भावी नेतृत्व घडवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे या निवडणूक प्राप्त झालेले आहे. गेल्या 30 वर्षे 35 वर्षापासून राजघराण्याची एंट्री नगर परिषदेच्या निवडणुकीमधून झाली आणि श्रीमंत रामराजे या नगराचे नगराध्यक्ष झाले. त्याच्यानंतर फलटण तालुक्यामध्ये आणि फलटण शहरामध्ये खऱ्या अर्थानं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांचा डोंगर उभा राहिला. मात्र आज विरोधक आपल्याला असे म्हणतायत की 30-35 वर्षामध्ये यांनी काय केलं, तर मी उलट त्यांना प्रश्न विचारतो तुमच्या माध्यमातून की गेल्या 30-35 वर्षामध्ये राजेगटाने काय केलं नाही याचं फक्त तुम्ही उत्तर द्या. त्यांना टीका करायला कुठलाच आता प्रश्न शिल्लक नाही, फक्त एकच त्यांची टीका आहे की रस्ते.
रस्ते खराब आहेत का? रस्ते खराब आहेत का तर आहेत, पण गेल्या 4 वर्षापासून Phaltan नगर परिषदेवरती प्रशासकाची राजवट आहे आणि प्रशासकीय राजवटीमध्ये 2 वर्षे त्यांची सत्ता होती. मग या 4 वर्षामध्ये तुम्ही ज्यावेळेला Phaltan शहरामध्ये आमचं चालतंय आमचं चालतंय असं म्हणता, त्यावेळेला मग तुम्ही रस्ते का केलेले आहेत? हा एक माझा पहिला सवाल आहे. आता काय हो Phaltan शहरामध्ये काय नाही सांगा. Phaltan शहरामध्ये श्रीमंत रामराजे यांच्या माध्यमातून सर्वात सुंदर पिण्याचे पाणी आहे. तुम्हाला माहिती आहे लातूरला महिन्याला पाणी यायचं, पण आपल्याला बारमाही पाणी मिळतं, दररोज पाणी मिळतं आणि स्वच्छ पाणी मिळतं. कमी जास्त प्रमाणामध्ये कुठं प्रेशर नसेल असेल हा प्रश्न आहे, परंतु तुम्हाला रेग्युलर दररोज पाणी. तुम्ही बाहेरच्या शहरामध्ये जावा, मध्यंतरी 3-4 वर्षापूर्वी दुष्काळ पडला तेव्हा लातूर शहराला महिन्यातून एकदा पाणी मिळत होतं. अक्षरशः लोक हवालदिल झाली होती. ती तर परिस्थिती Phaltanची नाही. श्रीमंत रामराजे यांच्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे स्टोरेज टँक मोठा बांधला गेला की त्याच्यामध्ये शहराला 3 महिने पुरेल एवढं पाणी मिळतंय आणि स्वच्छ पाणी मिळतंय. आपण अनेक ठिकाणचं पाणी पितो, पण Phaltan शहरातलं पाणी कधी बांधलेलं नाही. Phaltan शहरामध्ये फक्त मुख्य रस्ते खराब आहेत येवले सर, पण अंतर्गत रस्ते जर तुम्ही बारकाईने बघितलं तर अंतर्गत रस्ते सगळे चांगले आहेत. तुम्ही ज्या परिसरामध्ये राहतात, वकील साहेब ज्या परिसरामध्ये राहतात तिथले रस्ते अद्यापही चांगले आहेत. 2-3 वर्षापूर्वी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, मोठे रस्ते उकडले गेले. त्याच्या अगोदर भुयारी गटाराच्या माध्यमातून उकडले गेले होते. त्यावेळेला बाबांनी स्वतः 14 कोटी रुपयातून ते रस्ते तयार केले, पण पावसामुळे उकडले. त्याच्यानंतर तीच त्यांचीच सत्ता होती, त्यांनी हे करायला पाहिजे होतं. पण मुद्दाम नगर परिषदेमध्ये निवडणुकीला सामोरं जाताना लोकांना भेडसावणारा प्रश्न सारखा निर्माण झाला पाहिजे आणि लोक चिडली पाहिजेत या भावनेतून त्यांनी काहीच केलं नाही. 1.5 वर्षापूर्वी आमदार आले, आमदार म्हणले आता आम्ही प्रत्येक ठिकाणी टॉयलेट बांधणार. कुठं टॉयलेट बांधलं मला सांगा? फिरतं शौचालय करणार, अमुक करणार, तमुक करणार, नगरपालिकेत गेली, बैठका घेतल्या, सगळं साफ खोटं बोलायचं पण रिटून खोटं बोलायचं. शहरामध्ये मी तुम्हाला सांगितलं पिण्याचं पाणी आहे, अंतर्गत रस्ते चांगले आहेत. राजे घराण्याच्या माध्यमातून किंवा राजे गटाच्या माध्यमातून असे जे ओपन स्पेस आहेत ते सुरक्षित केलेले आहेत, तिथं समाज मंदिरं बांधलेले आहेत, तिथं सुशोभीकरण केलेले आहे. आज तुम्ही लक्ष्मीनगरला ओपन स्पेस आहेत, तुम्ही बघा 5 ठिकाणी गार्डन डेव्हलप झालेत, स्विमिंग टँक आहे. सांगा आता नाट्यगृह आहे, ते म्हणतात नाट्यगृह, त्याला सुद्धा 7.5 कोटी टाकले, त्यातले 2.5 कोटी त्यांनी थांबवले. 5.5 कोटीचे कामावर म्हणजे टेंडर निघाले, कामं चालू येतात, पण काय झालं नाही, काय झालं नाही. फक्त एकच रस्त्याचं दाखवायचं आणि सांगायचं काहीच झालं नाही. अहो 30-35 वर्ष आता ही सगळी तरुण पिढी, पण आम्ही ज्यावेळेला कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो, आम्ही छोटं होतो 18-20 वर्षाचं, तेव्हा फलटण तालुक्याचा हा जर भाग बघितला तर प्रचंड दुष्काळी तालुका पण फलटण तालुक्याची ओळख होती. भीषण दुष्काळ होता. उन्हाळ्यामध्ये लोकांना पिण्याला पाणी नसायचं, गावाची गावं स्थलांतर व्हायची. अगदी आदर किती आंदोलन तुम्ही बघा जाऊन, सगळा ऊस आहे. केवढी मोठी जलक्रांती रामराजांच्या माध्यमातून झाली. हे काम नाही झालं. श्रीमंत संजीवराजांच्या माध्यमातून गोविंदचा प्रकल्प उभा आज त्या ठिकाणी 3,500 ते 4,000 महिलांचे प्रपंच चालल्यात. हा रोजगार नाही मिळाला लोकांना. कमी आला, कमीच्या माध्यमातून रोजगार मिळाला. महिंद्रा लॉजिस्टिक आली, त्याच्या माध्यमातून रोजगार मिळाला. आता काही प्रश्न असे असतात की ते कधीच संपत नाही. एक प्रश्न संपला की दुसरा प्रश्न उभा राहत असतो. ज्या वेळेला भाजपाचं सरकार आलं तेव्हा नरेंद्र मोदी काय म्हणले, आम्ही भयंकर रोजगार देणार. झालं का तसं काय? त्यामुळे रोजगाराचा प्रश्न कोण सोडू शकत नाही. परंतु राजा गटाच्या माध्यमातून रोजगाराचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात सुटला आहे. तुम्ही बारकाईने बघा, हे नाही काम झालं का? पाणी झालं, रोजगार झाला, पण पाणी आले त्यामुळं फलटण तालुका 90% बागाय झाला, तिकडं ऊस लागले, बागा झाल्या, त्यातनं पैसे लोकांना निर्माण झाले, त्यातनं त्यांची आर्थिक क्रांती झाली. तुम्हाला माहिती आहे अजून काय प्रमाणामध्ये रोजगार मिळाले. आता काय राहिले तुम्ही सांगा, फलटण शहरामध्ये काय राहिले? फक्त रस्ते. ते म्हणतात की रस्ते खराब आहेत, रस्ते खराब आहेत. अहो सगळ्या क्षेत्रामध्ये राजांचं काम आहे. शैक्षणिक क्रांती आहे, शैक्षणिक आपल्या आपल्या बऱ्यापैकी MBBS सोडलं तर सगळ्या प्रकारचं शिक्षण तुम्हाला इथं उपलब्ध आहे. आता येवले सरांना माहिती आहे. आणि सगळ्याशी प्रेमाने वागणे, सगळ्याशी प्रेमाने वागणे, कधी कुणाला त्रास दिला नाही. म्हणजे राजानं जे जनतेवरती प्रेम करायचं असतं ते अतिशय चांगल्या प्रकारचं प्रेम आपल्या सर्वांवरती केलंय. मग आता ह्या वेळेला ते प्रेम आपल्यावर केलेलं प्रेमाची उतराई होण्याची ही वेळ आहे. आणि मला असं वाटतं की जी सिनियर मंडळी त्यांनी जर चिकाटी धरली आणि चार चार माणसाचं जोडली तर नगराध्यक्ष पदाची निवडणूक अजिबात अवघड नाही, अजिबात अवघड नाही. फक्त प्रत्येकानं मनावर घेऊन ही आणीबाणीची वेळ आहे, ही रुसायची वेळ नाही, ही फुगायची वेळ नाही. आपला राग आहे, काय काम झालं नसेल, एखाद्याला तिकीट मिळालं नसेल, पण त्यांना सुद्धा मान सन्मान इथं मिळतो. तुम्ही बघा, बाबांचं घर असेल किंवा महाराज साहेबांचं घर असेल किंवा पिट्टूबाबांचं घर असेल, तुम्ही इथं हक्काने जाता, तुम्हाला तिथं तुमची विचारपूस केली जाते. बाबा सर्वांच्या सुखदुःखात भेटायला येतात.
तिथं तुम्ही गेला तर डायरेक्ट महाराजांच्या किचनपर्यंत जाता, बाबांच्या किचनपर्यंत जाता. हा मान सन्मान तुम्हाला काय थोडा आहे का? मिळतो हा मान सन्मान. शेवटी माणसाच्या अपेक्षा असतात. जन्माला आलेलं मूलसुद्धा मुलाची सुद्धा वडील अपेक्षा पूर्ण करू शकत नाहीत. मग आता तर ह्या वेळेला कुठंही न चुकता, कसलाही वैयक्तिक राग द्वेष न ठेवता आपल्या शिवसेनेच्या वतीनं आपण सर्वजण निवडणूक लढवतोय. दहशत मुक्त फलटण करायचंय. ह्यांनी सुद्धा 30-35 वर्ष राजकारण केलं, पण कधी सुडाचं राजकारण झालेलं नाही, भविष्यात पण होणार नाही. हीच परंपरा आपल्याला पुढे ठेवायची. एक सुसंस्कृत या शहराला सुसंस्कृत म्हणून श्रीमंत अनिकेत राजे हे नगराध्यक्ष लाभणार आहेत आणि त्यांना पाठबळ देण्यासाठी तुमच्या सर्वांची गरज आहे. तुम्ही सर्वात मोठा पाय आहात. योगायोगाने मला या भागातून बाबांनी संधी दिलेली आहे. यापूर्वी माझी मिसेस प्रभाग क्रमांक 9 मध्ये होते, त्यावेळेला त्या भागामध्ये आम्ही चांगलं काम करायला यशस्वी ठरलो आहे. तुमचीसुद्धा चांगल्या प्रकारे सेवा बजावतो. तुम्ही कुठलंही काम सांगा, फक्त एकदा मत देऊन बघा, 5 वर्षे तुमचा सेवक म्हणून काम केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन या निमित्ताने देतो आणि थोडं लांबलेलं भाषण थांबवतो.